इतका मानसिक त्रास. थांबा, तुम्ही तिथंच थांबा, तुम्ही तिथंच थांबा जाधव साहेब.
असं मी येतो व्हिडिओमध्ये तुम्हाला नोटीस देण्यासाठी आलोय.
हा, मी नोटीस घेतो, मी नोटीस घेतो. तिथं माझी बायको घेईल. थांबा तुम्ही, तुम्ही तिथं थांबा म्हणले, तुम्ही थांबा म्हणले ना, तुम्ही थांबा म्हणले ना.
ऐका ना, घ्या ना तुम्ही नोटीस, नोटीस तुम्ही घ्या ना. मग तुम्ही व्हिडिओ करणार की अंगावर नाही, घ्या ना नोटीस.
तुम्ही अंगावर नाही, मी SP ला ही करीन, त्याचं काय नाही.
मग तुम्ही नोटीस घ्या ना, तुम्ही
हा हा, तुम्ही अजिबात ही करायचं नाही. सारखं सारखं यायचं काय? तुम्ही खोटा गुन्हा का दाखल केला? खेंदे साहेब, मी ह्यांना मारलो होतं का?
नोटीस घ्या, तुम्ही नोटीस घ्या.
तुम्ही मारलो होतं का? मी नोटीस माझी आई घेईल, माझी आई पूजा नोटीस घे.
पुन्हा नंतर बोलू आपण.
नाही घेत, हा नाही घेत.
घ्या तुम्ही नोटीस, तुम्ही घ्या नोटीस.
आई माझी पाठीमागा नोटीस घ्यायला, माझी आई पाठीमागा आहे नोटीस घेण्यासाठी. तुम्ही सारखं मानसिक त्रास द्यायला लागला का? का द्यायला लागला मानसिक त्रास? मॅडम, तुमचं नाव काय आहे? तुम्ही परवा दिवशी माझ्या घरात का शिरला? माझ्या घरात शिरला, माझ्या भावाच्या घरात. हुकुमशाही आहे का हे? हे हुकुमशाही आहे का मॅडम? मॅडम, ही हुकुमशाही आहे का?
शिरली तुम्ही काही पण.
नाही, तुम्ही हुकुमशाही लावली. SP साहेब, आम्ही ह्या जिल्ह्यात जगायचं का मरायचे हे सांगा तुम्ही. हे जाधवराव साहेब सातत्याने अन्याय करतात. नोटीस द्यायला एवढं पोलीस पथक आणायचं असतं का? हा, हे आतंकवादीच्या आम्ही हल्ले केलेत का? दहशतवादी आहे का हे? आम्ही दहशतवादी आहे का? एवढे लोक यायची काय गरज आहे? हो का हे लोक? हे बघा जगताप साहेब, तुम्ही त्या दिवशी पंचनामाला होता, मी मारलो होतं का ह्यांना? मारलो होतं का? जगताप साहेब तुम्ही बोला, तुम्ही बोला. इंगळे मॅडम, इंगोले मॅडम तुम्ही बोला. आई तो अंगठा त्यांनी वाचून दाखवले का? वाचून दाखवू दे. हा इंगळे मॅडम थांबा 2 मिनिटं. इंगोले मॅडम इकडे बघा, मॅडम इकडे बघा, तुम्हाला रिक्वेस्ट करतो मी. तुम्हाला जाधवराव तुम्हाला मारलो होतं का? आम्ही मारलो होतं का?
तुम्ही मला ढकलून दिलं होतं म्हणून मी पडलो खाली.
खोटी तुमच्या आई शपथ, तुमच्या आई शपथ, तुमच्या वर्दी शपथ, तुमच्या वर्दी शपथ, तुमच्या हा तुमच्या वर्दी शपथ.
तुम्ही ढकलून दिलं होतं, तुम्ही ढकलून दिलं होतं. तुम्ही नीट बोला, तुम्ही नीट बोला. तुमची आईची शपथ होणार नाही, आईची शपथ होणार नाही.
जगताप साहेब यांना मी ढकलून दिलत का? का हे स्वतः पडले होते? हा खेंदे साहेब कुठे आहेत? खेंदे साहेब, खेंदे साहेब कुठे आहेत? खेंदे साहेब, खेंदे साहेब तुम्ही होता.
ही तुमची कॉपी आहे.
माझ्या भावानं तुमचे डोकं, अंग, बॉडी पूर्ण गार पाण्याने चोळली, त्याला नोटीस काढलं. उलट्या काळजाची माणसं तुम्ही. हा, आणि अजून हे करता काय? बोला की तुम्ही बोला, कशासाठी नोटीस आहे? इंगोले मॅडम वाचा तुम्ही, वाचा तुम्ही.
कशासाठी?
आम्ही काय दरोडे टाकले का? गुंड प्रवृत्तीचे लोक आम्ही.
काय म्हणायचं?
आम्हाला इथं जगायचंय का नाही इथं? हे तुमची हुकुमशाही आहे का?
नोटीस यासाठी दिली, आमच्या शेतामध्ये, आमच्या फॉरेस्टच्या क्षेत्रामध्ये
हा
हा हा
बाउंड्री सिमेंट पिलर्सचं नुकसान केलं होतं ऐका, आणि दगड आणि माती तिथं
हा, बर.
थांब आई, हा उठून उभा राहतो आई.
आणून टाकली, दगड माती आणून टाकलेली आहे.
तर त्या संदर्भात आम्ही यशवंत यादव यांना विचारलं होतं, तर ते म्हणले "बाबा, मी सचिन यादवला मी तिथं कामाला लावलं होतं."
हा.
मग त्या संदर्भात आम्ही त्यांना नोटीस दिली. तेव्हा त्यांनी 14 तारखेला ऐका ना, हो थांबा थांबा, एक मिनिट ऐका, तुम्हाला सांगतो
तुम्हाला यशवंत यादवाचा उद्या खुलासा येईल. दाम दगड आमचे काय नाही आहे. 2 मिनिटं, मला माहितीये ह्यांनी ते 15 जुलै 2025 रोजी दुरुस्त केलंय.
ऐका. तर आई तुम्ही ऐका, ऐका बरं तुम्ही ऐका,
तुमच्या कर्म आईला माझ्या बळी देऊ नका तुम्ही. तुम्ही लबाड अधिकारी आहे, 3 टार असून तुम्ही लबाड आहे.
तुम्ही ऐका,
ए आई थांब, आई थांब, तुम्ही 3 टार असून सुद्धा लबाड व्यक्तिमत्व आहे तुम्ही.
तुम्ही तुम्हाला जी नोटीस जी दिली ना,
वाल्मिक कराडची माझ्या आईला हिथं धमकी दिली, पूजा दिली का नाही तुला धमकी?
मी काही धमक्या दिली नाही, काही कुणी धमकी दिलेली नाही.
आई तुला धमकी दिली का नाही? तुला दिली का नाही? हा, हिथं यायचं का? हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. समजा तुमची नोटीस द्यायला तुम्ही आहे ना, एक माणूस येऊ शकत होता, एक माणूस.
मॅडम कुठे गेले?
तुम्ही गावात यायचं, इथं यायचे, माझ्या अंगावर येता, घे नोटीस, घेऊ नोटीस. इंगोले मॅडम, इंगोले मॅडम, मी बोलतो तुम्हाला, थांबा.
पाऊस घ्या ना त्यांची.
इंगोले मॅडम, जाधव साहेबाला मी त्या दिवशी टच केलं होय का नाही?
मला मला
ऐकून घ्या की, ऐकून घ्या. तुमच्या मॅडमला मी काय बोलले?
ते मॅडमचं जाऊ दे, मी तुम्हाला माफ करतो. मी
तिथं माझा विषय नाही, तुम्ही त्या दिवशी काय झालं ते सांगा फक्त.
नाही नाही, त्या दिवशीच नाही, मी काय बोलले फक्त
बर,
तुम्ही त्या दिवशी होता तिथं?
व्हिडिओ बंद ऐका,
माझी FIR होती पोलीस स्टेशन आणि मी बंधनकार राहील. माझ्या घरी यायची तुमची यायची गरज काय होती?
सांगते का पूर्ण? इथं होतं का नाही?
थांब थांब इंगळे मॅडम, तुमची यायची गरज काय?
चुकून सुद्धा नाही.
पोलीसवाले सोबत होते त्या दिवशी, सोबत होते पोलीसवाले सोबत होते
एक सुद्धा पोलीसवाला नव्हता.
होते.
तुम्ही मोबाईल नेलं, मोबाईल हातातला
पहिल्या दिवशी.
अहो, त्यांना विचारा, त्यांना विचारा.
हिसकून नेला.
सगळ्यात महत्वाची गोष्ट तर तुम्ही आम्हाला व्हिडिओज बनवू दिला नाही. खरं तर मी तुम्हाला सुद्धा
नाही नाही, ऐकून घ्या.
त्या माझ्या भावाच्या घरात तुम्ही का शिरला?
बोलणं सुद्धा
थांबा
तुम्हाला नोटीस दिली,
ऐकून घेतलं नाही तुम्ही साधं.
इंगळे मॅडम,
पाऊस देताय
मी बोलणं ऐकून
थांब,
तुम्हाला काय बोलले
घेतलं नाही.
पूजा थांब.
का? तुम्हाला काय बोलले का मी?
Ingale madam, Ingale madam, Ingale madam, Ingale madam, तुम्ही त्या घरात का शिरला?
फक्त इथं आले ते कुत्र बसला का तिथं आले तुम्ही व्हिडिओ कशाला काढताय? त्यांच्या तुमच्या मिसेसला विचारा, तुम्हाला काय बोलली का?
त्यांच्या घरात का शिरला? तुम्ही नोटीस द्यायला, तुम्ही कोण वनपाल आहे ना? आपल्या भागातलं कोण आहे? वनरक्षक. तुम्ही नोटीस घेऊन येऊ शकत होता एकटा माणूस. आम्ही क्रिमिनल लोक आहे का? डाकू लोक आहे का आम्ही? तुम्ही एवढी फौज फटका घेऊन का आला? दहशतीचं वातावरण निर्माण करता तुम्ही.
तुम्हाला सांगू, मी
तुम्ही दहशतीचं वातावरण आम्हाला असं करा, येताना एक रोगरच्या बाटली आणा पाजा, तुम्हालाच न्याय निवाडा होईल.
एवढं आज महिना झाला अंगात जम्पर पडत होता माझ्या, पुरे पडल्या.
हो, काय नाव तुमचं? थांबा दादी, थांबा. तुमचं नाव काय? तुम्ही त्या दिवशी मला व्हिडिओ बंद कर म्हणला, मी व्हिडिओ बंद केला असता ह्या माणसानं मला मारून टाकले म्हणून माझ्या गुन्हा केला असता. आय विटनेसला माझा पुरावा राहिला, हे लक्षात राहा. तुमची मिसेस AP आहे ना सोलापूरला, विचरा, ही चालतं का म्हणा, चालतं, विचरा ना तुम्ही. खेंदे साहेब, हो तुम्ही थांबा.
जाधव साहेब बोलायचे तुमच्याशी, PSI Jadhav साहेब.
कोणचे जाधव? हा द्या इकडं, साऊंड ओपन करा. हॅलो,
हॅलो यादव.
हा बोला साहेब.
हा, त्यांना ते कायदेशीर काय असेल त्यांना प्रोसेस करून द्या ना त्यांना.
जाधव साहेब नमस्कार, मी सचिन यादव बोलतोय.
हो हो, ते काय काय PSI Jadhav बोलतोय, सांगोला पोलीस ठाणे, मऊ चौकी.
तुम्ही कुठून बोलताय साहेब? महो चौकी PSI बोलताय का? बर, नोटीस द्यायला किती लोक येतात?
हा. अहो, तुम्ही त्याचा काय तर कुठाना करत असेल म्हणून आला असतील ना त्याच्यातलं.
आम्ही कुटाने करत नाही, तुमचे अधिकारी कुटाने करतात सर. माझी आई फास घ्यायची वेळ आली आम्हाला.
त्यानंतर
मरायची वेळ आली मरायची. ह्या अधिकाऱ्याला मी हात न लावता पडला. ह्याला माझ्या भावा धर हे मोबाईल धर, माझा हात तर माझ्या भावाने ह्यांना पूर्ण बॉडी पुसून घेतली.
तुम्ही नोटीस घ्या आणि तुम्हाला काय नोटीसचा उत्तर द्यायचं ते द्या.
माझी मी नोटीस घेतलेली आहे, पण ही मक्तेदारी आहे ना या जाधव साहेबाची चालू द्यायची नाही. आमचा जिल्हा वाल्मिक कराडचा नाही, ऐका, वाल्मिक कराडचा आमचा जिल्हा नाही.
तुम्ही
ही तर परळी होऊ देणार नाही मी. पुरोगामी महाराष्ट्रातला चळवळीचा सांगोला आहे.
आणि तुमचे व्हिडिओ चालते तर
आम्ही नोटीस द्यायला आलो.
तुम्ही काय व्हिडिओ करता? कुणाला विचारून केला?
आम्ही ऐका की आम्ही नोटीस द्यायला आले तर हे त्यांच्या आईने नोटीस घेतली पण पोहोच देत नाहीत.
आमच्या बायकांचे फोटो काढून नेता तुम्ही. कोण देत नाही पोच?
काय वाचून दाखवलंय त्यांना, ऐकून घ्या.
इंगळे मॅडम, इंगळे मॅडम
मग हे ह्यांचा व्हिडिओ वगैरे काढायला चालू आहे, इथं कामात पण अडथळा करायला चालू आहे.
नाही.
काय हां
हो करा तुम्ही, करा. काय
ठीक आहे, चालेल.
तुम्ही ये जे एक माणूस आला असता आम्हाला ठीक आहे. ही नोटीस रोज एक रात गेली.
हे थांबा, हे नोटीस फक्त वाचून दावा. तुमचं नोटीस आम्ही स्वीकारतो, विषय लांबवू नका तुम्ही.
सांगितलं ऐका ना, त्या नोटीसमध्ये
अहो साहेब ऐका, ही नोटीस आला मी खुलासा देतो, पण ही 3 स्टार IPS class 1 चा अधिकारी लबाड आहे, लबाड. हा लबाड.
तुम्ही भलत्या शिव्या घालताय मला व्हिडिओ मध्ये, घाला तुम्ही शिव्या घाला.
अहो ह्यांना विचारा, ह्या इंगोल्याला विचारा, ह्या खेंद्यांना विचारा, ह्या जगतापला विचारा, ह्या माऊलीला मी हात लावला होता का? हात लावला होता का? एवढं विचारा. सांगोला पोलीस स्टेशनला माझ्या FIR दाखल केली. आज 5-10 वर्ष तिथे का वळवायची?
गाडी वळवा, चला चला, गाडी वळवा, चला.
उत्तर द्या जाधव साहेब. जाधव साहेब तुम्ही मला उत्तर द्या, माझ्यावर FIR का दाखल केली?
हो, तुम्ही केला, तुम्ही मला ढकलून दिलं म्हणून केला, तुम्ही मला ढकलून दिलं म्हणून केला.
मी ढकलेलं नाही. ओ थांबा, ए थांबा.
तुम्ही
इंगोले मॅडम, इंगोले मॅडम, तुम्हाला ढकललं होतं?
या, तुम्हाला रीतसर भेटेल.
तुम्हाला ढकललं होतं का?
तुम्ही रीतसर या,
तुम्हाला ढकललं होतं का ह्या व्यक्तिमत्व?
रीतसर या. तुम्हाला मी आतापर्यंत
तुम्ही काय
ह्यांना ढकललेलं नाही.
माझी आणि तुमची
जाधव साहेब तुम्हाला मी ढकललं नाही. माझ्यावर काय आरोप केला?
तुम्ही मला ढकललं म्हणून मी पडलो, तुम्ही मला ढकललं म्हणून मी पडलो.
माझ्यावर आरोप का केला? पोलीस स्टेशनला माझ्यावर FIR दाखल का केली सांगा?
मग
FIR का दाखल केली? FIR दाखल केली.
तुम्ही मला ढकललं म्हणून मी केलं दाखल, मग तुम्ही ढकललं म्हणून केलं.
मी ढकललेलं नाही. तुम्ही बोलवा तुमचे. थांबा. द्या जगताप साहेब, जगताप साहेब, मी ह्यांना ढकललं होतं का? थांबा, ढकललं होतं? हा
जे सांगायचं ते आम्ही सांगू.
ढकललंय का? खेंदे साहेब, खेंदे साहेब तुम्ही सिनियर आहे. ह्या माणसाला मी वर्दीला हात लावला होता का?
तुम्ही चौकशीला सांगा ना येऊन, मग कशाला काय करताय?
मी समज करणार आहे, मी समज करणार आहे. आमच्यावर हे करताय. हा हे वाल्मिक कराडचे व्यक्तिमत्व, हे सांगोलचा परळीकरा निघाले परळी. हो का हे जाधवराव, हे बघा अतिशय घाण माणूस व्यक्तिमत्व, लोकांना त्रास देणारा माणूस म्हणजे हे जाधववार.
होंदे साहेब, होंदे साहेब, होंदे साहेब,
विचारा, इथं खेंदे साहेब आहेत, इथं जगताप आहेत,
बसा गाडी,
इथं इंगोली मॅडम आहेत. विचारा यांच्या वर्दीला मी हात लावला होता का?
बसा गाडी.
माझ्यावर तुम्ही 620 गुन्हा दाखल करताय सांगोला पोलीस स्टेशनला जाऊन. हा हा, इकडं परत अजिबात येऊ नका. हा हा,
सर, त्या वर्दीची शपथ आहे.
हे धरा तुमचं नोटीस. काय?
बहिणीची पण शपथ आहे.
हा हा हा, हे बघा गाडी नंबर.
नोटीस वाचून गाडी नंबर.
हा हा तुम्ही गुन्हा का दाखल केलं? तुम्ही गुन्हा दाखल का केला हे सांगा मला. घाल बाळा, तू घाल गाडी अंगावर, घाल माझ्या अंगावर. माझ्या अंगावर गाडी का घालायची? अरे काय दादागिरी, ही दादागिरी झाली, ही दादागिरी झाली जाधव साहेब. तुम्ही लबाड बोलला, तुम्ही लबाड बोलला. हा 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 थांब. कोण? ए दाद्या, तुझा काय संबंध आहे व्हिडिओ बनवायचा? आम्हाला इथं लबाड बोलायला लावायला लागला का? हा, हे जग हे मी ढकललो होतं का ह्या माणसाला? मी ढकललो होतं का?
तिथं सांगू आम्ही सगळं सत्य आहे ते सांगू.
लबाड बोलायचं ही माणसं,
आम्ही लबाड कुठं बोलत नाही, आम्ही सत्य आहे ते सांगू.
ही माणसानं खरं बोलायचं. तो ए जाधव साहेब, तुम्ही खरं सांगा, मी तुमच्या अंगाला हात लावला होता?
मला तुम्ही ढकलून दिलं म्हणून मी पडलो.
नाही नाही नाही, मी ढकललेला नाही.
बरं, ठीक ठीक आहे,
हा
चला चला, ठीक आहे.
खेंजे साहेब, खेंजे साहेब, इंगोली मॅडम, तुम्ही लबाड बोलताय. हा इंगोली मॅडम, तुम्ही खोटं बोललाय. हा लबाड, अरे लबाड लबाड. महाराष्ट्र शासनाचा अधिकार असो, महाराष्ट्र शासनाचा अधिकार असो, वन विभाग कार्याचा अधिकार असो. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. या जाधवरचा जाहीर निषेध. माझ्यावर हा हा महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा निषेध असो, महाराष्ट्र शासनाचा निषेध असो, वन विभाग कार्याचा निषेध असो.
थांबा, ह्यांची लाईव्ह घ्या. मला परवा फोन लाव.